नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे अर्ज भरण्याची तारीख सप्टेंबर अखेरपर्यंत वाढवण्यात आलेली आहे. परंतु आज जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला आज एक एरर आलेला असणार आहे आणि त्यामुळे तुमचा फॉर्म भरला गेला नसणार आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची आज एक महत्त्वाची अपडेट आलेली आहे आणि त्या अपडेटमुळे आज तुम्हाला हा एरर आलेला आहे. तर मित्रांनो, नक्की हा एरर कोणता आहे, त्यामुळे तुमचा फॉर्म भरला जाणार की नाही याचीच सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे जुलै आणि ऑगस्ट या 2 महिन्याचे पैसे पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहेत. परंतु आता तुम्ही सध्या सोशल मीडिया आणि टीव्हीवर बघत असाल की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमध्ये अनेक प्रकारचे फ्रॉड झालेले आहेत आणि एक एक व्यक्ती अनेक प्रकारचे फ्रॉड करून या योजनेचा लाभ घेत आहे आणि त्यासाठीच आज शासनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेची एक महत्त्वाची अपडेट दिलेली आहे. तर मित्रांनो, आज जर तुम्ही फॉर्म भरत असाल तर तुम्हाला एरर आलेला असणार आहे आणि त्या एररमध्ये अंगणवाडी सेविकांकडून फॉर्म भरून घ्यावा हा एरर तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर किंवा तुम्ही कुठेही फॉर्म भरत असाल तिथे तुम्हाला दाखवला गेला असणार आहे. तर मित्रांनो, हा नक्की हा एरर काय आहे आणि या शासनाने आज कोणता महत्त्वाचा GR काढलेला आहे त्याची सविस्तर माहिती बघूया. तर मित्रांनो, 6 सप्टेंबर 2024चा हा शासन GR आहे. तर त्यामध्ये शासनाने काय माहिती दिलेली आहे बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील सर्व महिला लाभार्थ्यांना माहे सप्टेंबर 2024मध्ये या योजनेअंतर्गत नोंदणी सुरू ठेवण्यास 2/9/2024च्या शासन निर्णयान्वये मान्यता दिलेली आहे. तर या योजनेअंतर्गत शासन निर्णय 12/7/2024 व 25/7/2024 अन्वये नागरी व ग्रामीण भागातील बालवाडी सेविका किंवा अंगणवाडी सेविका, समूह संघटक म्हणजेच CRP, NULM, MSRLM व MAVIM तसेच मदत कक्ष प्रमुख CMM, आशा सेविका, सेतू सुविधा केंद्र, अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक व आपले सरकार सेवा केंद्र या 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास प्राधिकृत करण्यात आलेले होते. परंतु आता या शासन निर्णयान्वये अंगणवाडी सेविका व्यतिरिक्त इतर सर्व प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकृतीचे देण्यात आलेले अधिकार रद्द करण्यात येत आहेत. तरी सबब या शासन निर्णयाच्या दिनांकापासून फक्त अंगणवाडी केंद्रात अंगणवाडी सेविकामार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, जेव्हा ही योजना सुरू झालेली होती तेव्हा 11 प्राधिकृत व्यक्तींना अर्ज स्वीकारण्यास मान्यता देण्यात आलेली होती. परंतु आता जे 10 जण आहेत त्या 10 जणांना त्यांच्याकडून अर्ज स्वीकारण्यास मान्यता रद्द करण्यात आलेली आहे आणि आता फक्त अंगणवाडी सेविकांमार्फत अर्ज स्वीकारण्यास मान्यता दिलेली आहे. तर आता ज्या कोणी लाभार्थ्यांनी या योजनेत अजून देखील अर्ज केलेला नसेल त्या सर्व लाभार्थ्यांनी इथून पुढे फक्त आणि फक्त अंगणवाडी सेविकामार्फत या योजनेसाठी अर्ज करायचा आहे. तर मित्रांनो, हीच होती या व्हिडिओमध्ये माहिती. तर तुमच्या मित्रांबरोबर आणि नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ नक्की शेअर करा, म्हणजेच त्यांना देखील ही महत्त्वाची अपडेट मिळेल. धन्यवाद.